मित्रांनो, सध्या प्रचलित व्यवसायामध्ये मेंढीपालन आणि शेळीपालन हा सगळ्यांसाठी आवडीचा आणि कुतूहलाचा विषय झाला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण मोठे मोठे फार्म पाहतोय की ज्या ठिकाणी बंदिस्त मेंढी पालनावरती काम केलं जातंय, बंदिस्त शेळी पालनावरती काम केलं. मार्केटमध्ये मटणाची वाढती मागणी आणि त्याच्यामुळे वाढत असलेले मटणाचे बाजारभाव, त्यामुळे मेंढी पालन आणि शेळी पालन यामध्ये भरपूर तरुण काम करताना दिसत आहेत आणि नवीन तरुण सुद्धा याच्यामध्ये उतरताना दिसत आहेत. काही तरुण हे तीन महिन्यांची पिल्ले आणून ते पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये मोठी करतात आणि तीस ते पस्तीस किलोच्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांची विक्री करतात. असा एक प्रकारचा बिझनेस केला जातो. त्याला आपण कोकरू पालन किंवा शेळी पालनामध्ये बोकड पालन अशा म्हणजे काही ठिकाणी मदर स्वतःचा मदर स्टॉक वाढवून त्या ठिकाणी स्वतःचे लहान पिल्लांचे प्रोडक्शन केलं जातं आणि ते योग्य झाल्यानंतरच त्यांना विकलं जातं. अशा पद्धतीने सुद्धा बंदिस्त शेळी पालनाचे आणि बंदिस्त मेंढी पालनाचे फार्म आपण पाहतोय. तर मित्रांनो, मला बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत असतात आणि त्यांच्याकडून मला माहिती विचारली जाते, फोन येत असतात. आणि माझे परभणीचे मित्र आहेत रामेश्वर रेंगे, यांनी मला एक विषय सुचवला की सर, लहान पिल्लं जर आणली तर आपण त्यांची नेमकी कशी काळजी घेतली पाहिजे याबद्दल व्हिडिओ बनवा. कारण नवीन व्यावसायिकाला सगळ्यात महत्वाची अडचण तीच येते की आलेला आपल्या गोट फार्मवरती आणलेला जो प्राणी आहे त्यांची मर होण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे सुरुवातीलाच जर आपल्याला व्यवसायामध्ये तोटा निर्माण झाला तर मात्र त्या नवीन व्यावसायिक हा नाउमेद होतो आणि ते फार्म बंद केले जातात किंवा त्याचा त्याच्यामधला रस निघून जातो किंवा या व्यवसायामध्ये फार अडचणी आहेत असं त्याचा नकारात्मक भूमिका तयार होते. तीन महिन्याच्या पिल्लांच्या कोकरू पालन जरी तुम्ही करत असाल तरी सुद्धा हे माहिती तुम्हाला उपयुक्त पडेल. ही लहान पिल्लं तुमच्या फार्मवर जन्माला येत आहेत त्यांची नेमकी जन्मल्यापासून काय काळजी घ्यायची याविषयी आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण होणार आहे. आवडला तर लाईक करा, इतरांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश, आपल्या शिवम ऍग्रो मराठी युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, काही ठिकाणी बंदिस्त मेंढी पालन करताना तीन महिन्यांची कोकरे आणून ते मोठी करून विकली जातात, तर काही ठिकाणी आपला मदर स्टॉक वाढवून त्यांना होणाऱ्या पिल्लांपासून उत्पन्न मिळवलं जातं. तर मग आपण सुरुवात करूया की जर आपल्या ठिकाणी आपल्या फार्मवरती एखादं पिल्लू जन्माला आलं तर नेमकं त्याची पहिल्या सुरुवातीला काय काळजी घ्यायची की जेणेकरून त्याची मर होणार नाही. या व्यवसायामध्ये जी पिल्लांची मर होण्याचं प्रमाण आहे ते सुरुवातीच्या एक महिन्यामध्येच जवळपास पन्नास टक्के होणारी मर ही एक महिन्यामध्येच होत असते. त्यामुळे शक्यतो एक महिना आपल्याला त्या पिल्लांची जास्तीची काळजी घ्यावी लागते. अगदी तशी तीन महिन्यापर्यंत घ्यावी लागते, परंतु सुरुवातीचा एक महिना मात्र आपल्याला जरा जास्त काळजी घ्यावी लागते.
मग आता आपल्याकडे समजा फार्मवरती एखादं पिल्लू जन्माला आलं तर आपण नेमकं काय केलं पाहिजे? बघा, सगळ्यात महत्वाचं जे असतं फार्म सुरू करताना तर हेच महत्वाचं असतं. जर पावसाळा असेल तर त्या ठिकाणी ओलावा राहता कामा नये, तुम्हाला त्यांना बसायला आणि वावर करण्यासाठी त्यांना कोरडं वातावरण मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये त्यांना मोकळी हवा राहिली पाहिजे आणि जरा सावली मिळाली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे थंडीच्या दिवसामध्ये जरी जास्त थंडी पडली तरी सुद्धा त्यांना जास्त गार हवा लागू नये आणि त्यामुळे ते आजारी पडू नयेत. ह्या तीन गोष्टी प्राथमिक मुळात तुम्ही शेडचं स्ट्रक्चर बनवताना किंवा त्याची काळजी घेताना सुरुवातीलाच केलं पाहिजे. आणि त्यानंतर फार्म तुम्ही चालू केल्यानंतर जर तुमच्या फार्मवरती पिल्लू जन्माला आलं तर सगळ्यात महत्वाचं तुमचा सीझन कोणता चालू आहे त्याप्रमाणे त्याची काळजी घ्यायची. जर उन्हाळा असेल तर त्याला सावली मिळाली पाहिजे, हा मोकळी हवा मिळाली पाहिजे आणि सावली मिळाली पाहिजे, कोरडं हवामान मिळालं पाहिजे. पावसाळा असेल तर त्याच पद्धतीने जास्त आर्द्रता नको आणि त्याला तिथं खाली ओलसरपणा नको, त्याला जरा कोरडं वातावरण मिळेल हे पाहिलं पाहिजे. आणि थंडीच्या महिना जर असेल तर फक्त त्याला थंड हवा लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची. सुरुवातीला आपल्याला जन्म झाल्यानंतर त्याच्या नाकातोंडातून जी घाण आहे ती आपल्याला स्वच्छ करायची. आणि सगळ्यात महत्वाचं, एका कोरड्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी त्या पिल्लाला आणि आईला ठेवल्यानंतर तिला ते चाटू द्यायचं. त्या पिल्लाचे रक्ताभिसरण प्रक्रिया व्यवस्थित होण्याकरता आईने त्याला चाटणं गरजेचं आहे. मग ती मेंढी त्याला एक दोन तीन तास पूर्ण चाटते. आणि सगळ्यात महत्वाचं की ते पिल्लू जर सशक्त असेल तर ते स्वतः उठून आईला पिण्याचा प्रयत्न करेल. पहिल्या दोन तासामध्ये काही अर्धा तासापासूनच उठायला सुरुवात करतात किंवा प्यायला सुरुवात करतात, परंतु पिलाने कमीत कमी पहिल्या एक ते दीड तासानंतर उठून आईला पिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि पहिल्या दोन तासाच्या आतमध्ये त्याच्या मातेचा जो चीक आहे तो त्याच्या पोटामध्ये गेला पाहिजे, कारण ते सगळ्यात मोठं त्याच्यासाठी अमृत म्हणलं तरी चालेल. ते जर पोटभर त्या पिलानी एकदा आईचा चीक पिला, पहिले तीन दिवस जर तो व्यवस्थित टप्प्याटप्प्यावर दोन तीन वेळा दिवसातून जर चीक पिला तर त्या पिल्ल निरोगी राहण्यासाठी फार मदत होईल. आणि ते पिल्लू आपल्याकडे जास्तीत जास्त त्याची प्रतिकारशक्ती जर चांगली झाली तर ह्या अशा छोट्या रोगांना ते बळी पाडणारच नाही. तर ह्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला त्याची काळजी काय घ्यायची? जन्म झाल्यानंतर जी नाळ असेल ती नाळ एक दोन ते तीन इंचापर्यंत आपण कट करायची. फार बांधा बांध किंवा काय करण्याची काही गरज नाही, थोडीशी हळद त्याला लावायची किंवा जर तुमच्याकडे आयोडीन असेल तर आयोडीन लावलं तरी चालेल. आणि मग त्याच्यावरती कसलीही सेप्टिक होणार नाही किंवा जंतू वगैरे होण्याचा काही प्रश्नच राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, पहिले आठ ते दहा दिवस त्याला आईच्या जवळ ठेवा. आईच्या जवळ राहिल्यामुळे त्याला हवे त्यावेळी पिता येईल, कारण जर आपण त्यांना वेगळं ठेवलं तर आपण दोन ते तीन वेळा त्यांना जास्तीत जास्त पाजू, परंतु आईच्या सहवासात राहिल्यानंतर आणि त्याला हवं त्यावेळी ते आईला पिल्यानंतर ते पहिल्या आठ ते दहा दिवसामध्ये त्यांना शक्यतो विभक्त करू नका. ते छान तुमचं पिल्लू म्हणजे ग्रोथला त्याची होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आजारी पडणार नाही, एकदम चांगल्या छानपैकी तुमच्या फार्ममध्ये उड्या मारताना तुम्हाला दिसेल. एक दहा ते पंधरा दिवसामध्येच तुम्हाला त्याचा किती निरोगी आहे किंवा किती व्यवस्थित आहे, ते किती तुमच्या फार्मवरती सेट झालं हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पंधरा दिवसापर्यंत ते काय फार जास्त चारा खाणार नाही, कारण ते चघळण्याचा प्रयत्न करेल परंतु ते खाणार नाही. परंतु पंधरा दिवसानंतर मात्र आपल्याला त्याला त्याचा डाएट सुरू करायला लागेल, कारण जर तुमच्या फार्ममध्ये जर इतर प्राणी असतील तर त्यांच्याबरोबर ते खायला सुरुवात करतंय, परंतु आपल्याला त्याची विशेष काळजी जर आपण घेतली तर आपल्याला जास्त फरक पडू शकतो. आणि जर तुम्ही त्याला विभक्त न करता आई बरोबर ठेवलं तर आई त्याला सगळं शिकवते. कोणतीही आई असू दे, कोणता प्राणी असू दे, तर त्याला मुलाला काय खायचं कसं खायचं हे शिकवतो. त्याच्यामुळे त्यात फार तुम्हाला कष्ट करायची गरज नाही. मी काही सेपरेट पिलांसाठी कंपार्टमेंट केलेलं नाही. माझ्या सगळ्या मेंढ्यांबरोबरच मी ती पिल्लं त्यांच्या आईबरोबर सोडतो. आम्ही त्या फार्ममध्ये शिरलो नाही. अगदी जन्म झालेली पिल्ले सुद्धा हे आम्ही कसलाही हाताचा स्पर्श केला नाही आणि त्यांना त्यांच्या एंडला सोडून दिलं आणि अगदी व्यवस्थितपणे ते सगळ्या गोष्टी कव्हर केल्या. आम्ही फक्त लक्ष ठेवलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत का. तर मित्रांनो, ह्यात एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की बाबा ती मेंढी जास्त लाजाळू असेल तर त्याला पिण्यासाठी म्हणजे जास्त पिऊन देत नाही, किंवा तिला जर पहिलारू असेल तर ती तिला थोड्याशा गुदगुल्या झाल्यामुळे ती त्या पिलाला पिऊन देत नाही लवकर. परंतु हे लवकर पिऊन न देणे सुद्धा त्याच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला लक्ष द्यावं लागेल ते पिते का, आणि जर पिऊन देत असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर तुम्हाला पिलाचे संगोपन करायला काहीच अडचण येणार नाही. आता सगळ्यात खूप महत्वाची गोष्ट, पंधरा दिवसाचं ते झालं, त्याला सगळ्यांबरोबर डाएट मिळायला सुरुवात झाली. जर प्रॉपर तुमचा सगळ्या मेंढ्यांसाठी जर डाएट असेल व्यवस्थित, पन्नास टक्क्यापर्यंत चारा तुम्ही देत असाल तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्याला सुद्धा वेगळा डाएट द्यायची काही गरज नाही. आणि पंधरा दिवसानंतर मात्र पंधरा दिवसाचे म्हणजे बारा ते पंधरा दिवसाच्या मध्ये तुम्हाला कधी योग्य वाटेल त्यावेळी, कारण लहान असताना त्याच्या तोंडामध्ये माती जाते किंवा घाण जाते, खाली त्याला काय खायचं काय माहित नसतं, त्याच्यामुळे त्याचं तोंड कुठेही लावण्याच्या सवयीमुळं त्याच्या तोंडामध्ये जंत होतात, लवकर होतात आणि ते लवकरात लवकर पोटातून कसे काढायचे त्या त्यासाठी आपल्याला त्यांचं जंतनाशक करावं लागेल. तसं रेग्युलर जंतनाशक हे तीन ते चार महिन्यामध्ये आपण करतो, परंतु ही जी पिल्लं आहेत जी झालीत ते त्यांचं जंतनाशक हे सुरुवातीचं सुरुवातीचं पहिलं जंतनाशक हे बारा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला करून टाकायचंय. पहिलं जंतनाशक केल्यानंतर ते पिल्लू पोटामध्ये त्याच्या कसली जंत नसतील तर त्याची वाढ पटपट व्हायला सुरुवात होईल. आईचं पिलेलं दूध सुद्धा त्याला मानवतं. तिथून पुढे एक दहा ते बारा दिवसामध्ये वेल्यानंतर मेंढीला पण दूध बऱ्यापैकी फुटतं, ती चारा खायला सुरुवात करते आणि त्या पिलाची ग्रोथ चांगली होताना आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही झाली त्याची पंधरा दिवसापर्यंतची काळजी. पंधरा दिवसानंतर आपल्याला <clears throat> एक महिन्यापर्यंत त्याचं सगळं ऑब्झर्वेशन व्यवस्थित केल्यानंतर सकाळ संध्याकाळ, जास्त करायचं नाही, सकाळ संध्याकाळ ते चारा खातंय का, कसं खातंय, बाकीच्या जी बाकीच्यांप्रमाणे ते चारा खातंय का किंवा जास्त चोखंदळ आहे का, याचा त्याचा स्वभावाचं थोडंसं निरीक्षण आपण करायचं. काही एखादं कमकुवत असेल तर त्याची थोडी विशेष काळजी घेण्यासाठी आपल्याला हे निरीक्षण करायचं. जर तसं असेल तर त्याची थोडीशी काळजी घ्यायची, त्याला त्याच्या सवयी व्यवस्थित लागण्याकरता आपण थोडा पुशअप करायचा, थोडासा मदत करायची, एवढाच त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन करण्याचा हेतू, बाकी काही नाही. एक महिन्याचा झाल्यानंतर मात्र त्याची पहिली लस आयुष्यातली ईटी, आंतरविष बाधा होऊ नये म्हणून आपण ईटीची एक लस द्यायची. त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर आपल्या ईटी टू म्हणजे त्याचा एक आणखी एक पुढचं व्हर्जन त्याचा डोस असतो ईटीचाच, तो आपल्याला द्यायचा आहे. एक महिन्यानंतर एक डोस, दीड महिन्याचा झाल्यानंतर एक डोस आणि तीन महिने वय त्याचं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पीपीआर ची लस त्याला द्यायची. पीपीआर ची लस ही तुम्हाला तीन वर्षातून एकदा द्यायची असते. ही तीन पीपीआर ची लस देऊन घ्यायची. ईटीची लस ही आपल्याला वर्षातून एकदा द्यायची असते, बरोबर. आता मग आपल्या लहानपणी आपण जशा पद्धतीने आपल्या बाळाची काळजी घेतो तसे आपण जर तीन महिने ही काळजी घेतली तर आपल्याला काहीही अडचण यायला येत नाही. महिन्यामध्ये आपल्याला त्याला एफ एम डी ची लस द्यायची. एफ एम डी म्हणजे फूट अँड माउथ डिसीज. मग ते ही लस त्यांना सहा महिन्याला आपल्याला एकदा द्यावी लागते. म्हणजे आपण जर चार महिन्याला दिली तर मग ती लागवड योग्य दहा अकरा महिन्यामध्ये होती, त्यावेळी आपल्याला परत एकदा द्यावी लागेल. पण थोडक्यात काय, तर आपल्या ज्या प्राण्यांना आपण सगळ्यांबरोबर देतोय त्याच्या शेड्यूलमध्ये हे एफ एम डी ची लस त्याचं वय चार महिने झालं की आपण द्यायला हरकत नाही, म्हणजे ते आपल्या सगळ्या प्राण्यांच्या शेड्यूलमध्ये येऊन जाईल. आता हे लक्षात घ्यायचं सगळ्या मित्रांनी की हे झालं जन्म झालेल्या पिल्लाची आतापर्यंत म्हणजे तीन महिन्यापर्यंत आपण काय काळजी घ्यायची ते. परंतु जे मित्र फार्मवरती तीन महिन्याचं पिल्लू आणतात बाजारातून, आणि म्हणजे परफेक्ट तीन महिन्याचं नसतं, काही अडीच महिन्याची असतात, काही तीन महिन्याची, काही साडेतीन महिन्याची पण असू शकतात. आणि त्यांची हिस्ट्री जर जास्त बाजारामध्ये कुणाला माहित नसते की ह्याला कोणती लस दिली किंवा नाही दिली. आता फार्मवर जर आपण एखाद्या फार्मवरून आणलं तर आपण त्याला हिस्ट्री विचारू शकतो की बाबा काय आहे किंवा कसं आणलंय. कारण आपण जर मादे आणून जर फार्मवरती मोठ्या करणार असेल तर आपण त्याच्या पद्धतीने फार्मवर आणून ते करू शकतो. परंतु जर तुम्ही कटिंग मार्केटलाच काम करत असाल तर शक्यतो तुम्ही बाजारातून किंवा जिथून तुम्हाला शक्य होईल तिथून मिळेल तिथून आपण आणतो. परंतु त्याची कसली हिस्ट्री नसते आणि त्याला कोणता आजार आहे आपल्याला माहित नसतं, किंवा त्याच्या जो फार्ममधून आणलाय किंवा ज्या कळपातून आपण त्यांना घेऊन आलोय तिथं कोणी आजारी प्राणी ते संपर्कात आले का हे आपल्याला माहित नसतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम बहुतेक नवीन फार्म चालू करणाऱ्या मित्रांना हा भोगावा लागतो. आणि त्याचे दुष्परिणाम म्हणून समजा तुम्ही दहा आणले तर त्याला एक किंवा दोन दगवतो. जर मोठा लॉट असेल तुमचा की तीस चाळीसचा लॉट असेल तर त्यातले दहा टक्के म्हणलं तरी ती मर पकडली जाते, म्हणजे तीन चार जाणारच आहेत असं पकडलं जातं. परंतु हे जाणारच नाहीत यासाठी आपल्याला काय करायचंय ते आज आपण पाहणार आहोत. तीन महिन्यानंतर जी पिल्लं आपण आपण आणतो तो आपण आणताना थोडीशी काळजीने आणायची, कमीत कमी तीन महिने पूर्ण असलेली.
बारा ते पंधरा किलो वजन असलेली पिल्लं आणायची. दिसतानाच ते आपल्याला व्यवस्थित चमकदार दिसत आहेत का ते पाहायचं. उठून दिसणारा प्राणी जर असेल तर शक्यतो त्याला प्राधान्य द्या. पाचशे रुपये खरेदीची जास्त जरी लागली तरी चालेल, परंतु उद्या भविष्यात होणारा त्रास तुमचा कमी होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्याच गोष्टीवरती आपण चर्चा करतोय. त्याप्रमाणे तीन ते साडेतीन महिन्याची ज्यावेळेस आपण पिल्लं आणू त्यावेळेस ते प्रवासातून आलेले असतात, त्यांना लगेच कसलंच लसीकरण करू नका. पहिलं एक ते दोन दिवस तुम्हाला ते कोणता आजारी आहे का, जर एखादा आजारी असेल तर आपल्याला त्यांचा स्ट्रेस मधून आलेला असल्यामुळे तो आजारी आहे किंवा काय त्याला बाजूला करून त्याला ट्रीटमेंट करू शकतो आपण. सगळ्यात महत्वाचं तीन दोन तीन दिवस ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपण सुरुवातीचं पहिलं जंतनाशक त्यांना करायचं, कारण ते अगोदरचं कधी केलंय कधी नाही आपल्याला माहित नसतं. त्यामुळे सुरुवातीला जंतनाशक करायचं, लिव्हर टॉनिक द्या पहिले आठ ते दहा दिवस. हेच तुम्ही केलं जंतनाशक आणि लिव्हर टॉनिक केल्यानंतर त्यावेळी मात्र पीपीआर दिलेली माहिती नसेल, जर म्हणजे पहिल्या फार्मवरून आणायचे आणि तिथं पीपीआर दिले असेल तर तीन वर्षापर्यंत पीपीआर ची गरज नसते, परंतु पीपीआर दिले की नाही हे तुम्हाला माहित नसेल आणि त्या तुम्ही जर एखाद्या कळपातून आणला असेल तर तुम्ही बिनधास्त एक पीपीआर ची लस द्या. पीपीआर लस दिल्याने फार मोठं नुकसान होईल असं काहीच नाही, परंतु तीन वर्षातून एकदाच द्यावी लागते. आणि त्यांच्या वजनाची वजनाच्या ह्याची डॉक्टरच्या सल्ल्याने आणि वजन किती असेल याचा अंदाज करूनच आपल्याला द्यावी लागेल. पीपीआर ची लस आपण त्याला देऊन घ्यायची आणि तुमच्या इथं एकदा सेट झाल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये, म्हणजे जसं आपण नेहमीप्रमाणे आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे चौथ्या महिन्यात गेल्यामध्ये एफ एम डी ची लस देऊन टाकायची. एफ एम डी ची लस हे चार महिने झाल्यानंतर, आता सुरुवातीची कोणती पीपीआर ची लस तीन महिन्यानंतर, चौथ्या महिन्या चार महिने झाल्यानंतर एफ एम डी ची लस द्यायची. सहा महिने पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्याकडे जर मेंढ्या असतील तर सीपॉक्स देवी, मेंढी देवी म्हणून रोग असतो, कोंबड्यांना कसा देवीचा रोग येतो त्या पद्धतीने, मग ह्याला सीपॉक्स म्हणून आपल्याला एक लस मिळते. आणि जर तुमचं शेळीवरती काम असेल किंवा तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर तुम्हाला गोटपॉक्स अशा पद्धतीची लस मिळते. ही लस आपल्याला वयाचे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर केले जातात. ही जी ईटी ची लस आहे किंवा आपण आता शिपॉक्स किंवा गोटपॉक्स म्हणतोय ती लस आहे, ह्या सगळ्या लसी आपल्याला वर्षातून एकदा द्यायच्या, एक वर्षातून एकदा. तर थोडक्यात मित्रांनो, आपल्याला एक महिना वय असल्या वरती आपल्याला ईटी वन, दीड महिना झाल्यानंतर ईटी टू, तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पीपीआर चा लस, आपल्याला चार महिने झाल्यानंतर एफ एम डी, आणि सहा महिने वय पूर्ण झाल्यानंतर शिपॉक्स किंवा गोटपॉक्स. अशा पद्धतीने हे पाच ते सहा लशी आपल्याला दिल्यानंतर आपल्याला कसल्याही पद्धतीने आपल्या फार्मवरती आजार येणार नाहीत. मित्रांनो, या व्यवसायामध्ये नक्की भविष्य आहे. तरुणांनी या व्यवसायामध्ये पडायला काहीही हरकत नाही आणि जरी सुरुवातीला काही अडचणी आल्या तरी या अनुभवातून आपण शिकत असतो. त्यामुळे खचून न जाता आपण यामध्ये या गोष्टी सगळ्या गोष्टी आपण शिकून घेतल्या तर नक्कीच हा व्यवसाय आपल्याला फायद्याचा आहे आणि आजच्या या व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला उपयुक्त असे शेळीपालन आणि मेंढीपालनाबद्दल आपण लसीकरण असेल, चारा व्यवस्थापन असेल किंवा पिलांची निवड असेल याबद्दल सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत त्या सुद्धा पाहू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की व्यक्त व्हा. आवडला असेल तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.